हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण प्रायव्हेट BAMS कॉलेजचं सीट मॅट्रिक्स बघणार आहोत. सो सर्वात आधी चॅनलला नवीन असतात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्याकडे सर्वात अफोर्डेबल प्राईजमध्ये कमीत कमी जी प्राईज असते त्याच्यामध्ये काउन्सिलिंग करून दिली जाते. बाकी काउन्सिलरपेक्षा आपल्याकडे एकदम परफेक्ट काउन्सिलिंग ही तुम्हाला करून दिली जाईल. सो त्याच्यामध्ये आपल्याला रिफंडेबल देखील आहे आपली फीज. ओके, सो जर तुम्हाला आमच्या काउन्सिलिंगमध्ये रजिस्ट्रेशन करायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा किंवा ऑफलाईन ऑफिसला देखील व्हिजिट देऊ शकता. सो बघा, आता याच्यामध्ये आपण प्रायव्हेट कॉलेज आहे तर त्याचे कॅप 1चं जे सीट मॅट्रिक्स येतं, ओके, BAMSचं जे सीट मॅट्रिक्स येतं. आता सीट मॅट्रिक्स म्हणजे काय की किती सीट्स या रिकाम्या आहेत. ओके, सो ते बघणार आहोत. ओन्ली प्रायव्हेट कॉलेजचं आहे हे, ठीक आहे. सो सर्वात फर्स्ट बघा, आता इथे तुम्हाला दिसत असेल, सर्वात आधी आता बघूया की कॅप 1ला किती कॉलेजेस अलॉट झाले होते. सो कॅप 1ला BAMS private, only private आहे हे. ओके, ते गव्हर्मेंट 25 ते वेगळे, 22 वेगळे. ओके, हे प्रायव्हेट आहे फक्त 95. ओके, फर्स्ट याला झाले होते फर्स्ट राऊंडला, सो ते होते 95. ठीक आहे. मग त्याच्यानंतर आपण जर बघू तर त्याचं टोटल जागा कॅटेगरी वाईज, ओके, तर आपण इथे बघू शकतो. बघा इथे तुम्हाला दिसत असेल. सो हे जे आहे जे मॅक्झिमम आपल्याला किती सीट आपण असतात, ठीक आहे. आणि हे कॅटेगरीज आहेत, okay, general woman, okay. Then नंतर आपण कॅटेगरीनुसार बघूया की किती सीट्स या रिकाम्या होत्या मागच्या वर्षी. ओके, सो इथे बघा, सर्वात फर्स्ट आहे SC कॅटेगरीच्या टोटल सीट होत्या 4, जनरलमध्ये 3, वुमनला 1, ST sorry इकडे खाली टोटल. सो इथे होत्या 276 जनरलला आणि वुमनला 118. ओके, टोटल प्रायव्हेट कॉलेजच्या सीट. नंतर आपण इथे बघू शकतो ST कॅटेगरीसाठी 148 आणि 64, VJS कॅटेगरीसाठी 64 आणि 27, N1साठी 53 आणि 23 होत्या, N2साठी 74 आणि 32, N3साठी 73 आणि 18, OBCसाठी 404 आणि 173. टोटल होत्या कॅटेगरीनुसार 1060, 62 ते 455 होत्या तिथे रिकाम्या. आणि इथे आहे स्पेशल ओपनमध्ये, जसं की SEBCसाठी 425 आणि 182, EWसाठी प्रायव्हेटमध्ये जागा नसते म्हणून 0, आणि ओपनसाठी होत्या 2069 ते 889. सो जर आपण टोटल बघितल्या जागा तर इथे आपल्याला समजते की स्टेटच्या टोटल जागा जनरलमध्ये 3556 ते वुमनसाठी 1526. तर मग आपण टोटल जर सीट बघितलं, यांना ॲड केलं, ठीक आहे, तर 5082 ह्या टोटल सीट फर्स्ट राऊंडला तिथे अवेलेबल होत्या आपल्याला महाराष्ट्र BAMSसाठी, ओके, प्रायव्हेट कॉलेजसाठी. आता हे राऊंड वनला होतं, बरोबर. आता असेच बघा आता, आणि हे बाकीचे रिझर्वेशन आहे डिफेन्स 1, 2, 3. सो आणि हे IQचं रिझर्वेशन आहे आणि टोटल रिझर्वेशन, ठीक आहे. प्रायव्हेटमध्ये हे रिझर्वेशनसुद्धा नसतात, ते ओनली गव्हर्मेंटमध्ये असतात, ठीक आहे. त्यानंतर आता आपण बघूया की आता हे होतं राऊंड वनसाठी, बरोबर. आणि राऊंड टूमध्ये देखील 1000 सीट, राऊंड टूमध्ये अजून कॉलेजेस वाढले होते, मग त्याचे आपण पकडूया 500. अजून राऊंड थ्रीमध्ये वाढले होते त्याचे 500. सो असे टोटल जर आपण केले तर याच्यामध्ये प्लस 2000 सीट आपण ॲड करू शकतो लास्ट राऊंडपर्यंत. तर मग मागच्या वर्षी आपण म्हणू शकतो की टोटल 7000 सीट्स या होत्या प्रायव्हेटच्या मागच्या वर्षी BAMSला, ठीक आहे, लास्ट राऊंडपर्यंत. सो हे फक्त प्रायव्हेटसाठी आहे. सो असंच जर आपण प्रत्येकसाठी बघितलं की MBBS, BAMS, BDS government धरून, सो खूप साऱ्या सीट्स आपल्याला महाराष्ट्रात अवेलेबल आहे. आणि Sml तर माहितीच होतं आपल्याला, कितीतरी 55,000 विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं होतं. सो त्या SMLनुसार तुम्हाला ती सीट मिळत असते, ठीक आहे. I hope तुम्हाला समजलं असेल की जागा असतात. आता SMLनुसार तुमचा नंबर लागेल की नाही हे समजेल. सो <clears throat> त्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल नीटचं, ओके. आणि काउन्सिलिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचं, ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.